नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण पश्चिम भागातील तरडगाव येथून अगदी चार पाच किलोमीटर अंतरावरती असलेल्या कुसूर या गावामध्ये आपण आलो आहोत, ज्या ठिकाणी नीरा उजवा कालव्यावरील आपण पाहू शकता हा पूल आहे, जो एकोणीसशे तेवीस साली इंग्रजांच्या काळामध्ये बांधण्यात आला आहे. त्या पुलाच्या खाली आपण बरोबर उभा आहोत आणि कुसूर या गावातील सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी उभा आहे या उभा आहेत. अ, यामध्ये सोसायटीचे चेअरमन आहेत, त्याचबरोबर ग्रामपंचायतचे पदाधिकारी आहेत, इथले ग्रामस्थ आहेत. अ, आळंदी अ, येथून निघालेली संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आता मार्गस्थ झाला असून दिनांक सव्वीस जून रोजी जून रोजी तरडगाव या ठिकाणी मुक्कामी येत आहे. आणि आपण जो हा पा- पूल पाहताय, जो कुसूर आणि एक इकडचं गाव कुठलं, रावडी मिरेवाडी या दरम्यानचं हे गाव आहे, जे नीरा उजव्या कालव्यावरचा हा पूल आहे, ज्या पुलाची दयनीय अवस्था झालेली आहे. आपण पाहू शकता, आम्ही तुम्हाला पूलही दाखवणार आहोत, जो पूल एकशे दोन वर्षाचा झालेला आहे आणि त्या पुलाचे जे खालचे अ, खांब आहेत, या खांबाचे दगड निघलेले आहेत. त्याचबरोबर खर तर या पुलामध्ये कुठल्याही प्रकारचं लोखंडी स्टील नाहीये. एकशे दोन वर्षाचा पूल आहे. आणि दुसरी गोष्ट महत्वाची, ज्यावेळेस लोणंद या ठिकाणी पालखी येत होती त्या येते त्यावेळेस याच पुलावरून यापूर्वी सगळी वाहतूक चालायची. आता मात्र बायपास झालाय, त्यामुळे अ, येथील वाहतूक चालणार नाही. मात्र जे पिण्याचे पाणी अ, या अ, नीरा उजवा कालव्याच्या खालील बाजूने तरडगाव ज्या या ठिकाणी ज्यावेळेस मुक्कामी पालखी असते त्यावेळेस सर्व पाण्याचे पॉइंट हे खालच्या बाजूला आहेत. त्याचबरोबर पालखीच्या दर्शनासाठी हजारो भाविक या पुलावरून अ, तरडगाव या ठिकाणी जात असतात. त्याचबरोबर ऊसाची वाहतूकही या पुलावरून मोठ्या प्रमाणावरती असते. त्याच पुलाची दयनीय अवस्था झालेली आहे. हा पूल कोणत्याही क्षणी कोसळण्याची शक्यता इथल्या ग्रामस्थांमधून अ, सांगण्यात येत आहे. आपण इथल्या ग्रामस्थांच्या प्र- प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. तुमचं नाव सांगा.
नमस्ते, मी कुसूर सरपंच राहुल नरोटे. तर हा पूल आहे ना, हा पूर्णपणे दळणवळणाचा पूल आहे. हा पुलावरती चार कारखान्याचं दळणवळण जोडलेलं आहे. हजारो एकर क्षेत्र ऊस त- जातो. श्रीराम कारखाना, साखरवाडी कारखाना, उपाळे कारखाना, परत शरयू कारखाना, या सर्व कारखान्याचं दळणवळण ह्या पुलावरूनच होतं. आणि सर्व शेतकऱ्यांची राहायला गाव कॅनलच्या वरती आहेत आणि सर्व क्षेत्र कॅनलच्या खाली आहे. त्यामुळे हा पुलाची लोकांना इतकी अत्यावश्यकता आहे की दिवसातून आम्ही नाही म्हणलं तरी पाच पन्नास राऊंड आमचं खालीवर खालीवर होत्यात. राहायला आम्ही वरती आणि क्षेत्र आमचं खाली.
प्रशासनाकडे काय मागणी आहे आपल्याला?
प्रशासनाकडे हे मागणी आहे की हा पु- पूल पडायच्या अंत आत की याची दुरुस्ती होण्यात यावी, नवीन पूल टाकून द्यावा.
आणखीन मान्यवर आहेत, तुमचं नाव सांगा.
दादासाहेब नरुटे, कुसूर society chairman.
तर हा पूल एकोणीसशे तेवीस सालचा असून त्याची शंभर वर्ष पूर्ण होऊन गेली. ब्रिटिशकालीन शासनानं मी चार वेळा टच केलं इरिगेशनला, पण इरिगेशन काय त्याच्यावर दुर्लक्ष करतं. या महाराजांना मी दोन वेळा कालच मी सांगितलं, महाराजांनी फोन केला, पण ही काम एखाद्या रावडीचा पूल पडला, आठ वर्षे पूल व्हाया गेला. सर्व वाहतूक आम्हाला पाडेगाव किंवा रावडीतून करावी लागेल. सर्व क्षेत्र आमचं हजार एकर खाली आहे.
तुमची मागणी काय आता?
आता नवीन पूल लगेच ता- बांधून मिळावा, नाही तर इंद्रायणी दुर्घटना झाल्यानंतर मग शासन जागा होईल. सरकारने ह्याच्यावर लक्ष द्यावे.
आपण पाहू शकता या पुलाच्या बांधकामामध्ये कोणत्याही प्रकारचं स्टील नाहीये, मात्र आता हे खचू लागलेलं आहे आणि कोणत्याही क्षणी हा पूल या ठिकाणी कोसळू शकतो. ज्यावेळेस निरा उजवा कालवा पूर्ण क्षमतेने भरून चालतो त्यावेळेस पाण्याची पातळी अगदी या मोऱ्यांच्या पेक्षाही वरती भागावरती असतो. जे काही पिलर आहेत त्यांचंही आपण पाहू शकता, त्यांचंही दगड या ठिकाणी पूर्णपणे खचू लागलेले आहेत. एक मिनिट सरपंच, आपण पाहू शकता दगड खालचे खचू लागले आहेत आणि हा पूल कोणत्याही क्षणी कोसळू शकतो. सांगाल नेमकं हा या पुलाविषयी काय सांगाल?
ह्या पुलाची लय अवस्था खराब झाली आणि बाकीच्या शेतकऱ्याची बी अवस्था खराब आहे. हे सध्या पूल लवकरच व्हायला पाहिजे, नाहीतर लहान मुलांच्या शिक्षणाचं बी अवघड होईल आणि शेतकऱ्याचं बी अवघड होईल. हे होता होईल एवढं तुम्ही पटकेने घेतलं ना तयार करून, एवढं आमच्या फायद्याचं आहे. आणि महामार्ग सुद्धा इकडून पालखीचं सगळं इकडून दळणवळण चांगलं चालू आहे.
धन्यवाद. नक्कीच आपण पाहू शकता ज्या ज्या प्रकारे इंद्रायणी नदीवरील पुलाची दुर्घटना घडली तशाच प्रकारची दुर्घटना होण्याची वाट प्रशासन पाहतंय का, असं इथल्या या कुसूरच्या ग्रामस्थांनी हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. जो तरडगाव आणि रावडी असेल, त्याचबरोबर पाडेगाव असेल, साखरवाडी असेल या भागाकडे जाणारा हा रस्ता आहे आणि त्याचवरती या निरा उजवा कालव्यावरती हा ब्रिटिशकालीन पूल आहे जो एकोणीसशे तेवीस साली बांधण्यात आलेला आहे आणि त्याच पुलाची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. हा जर पूल पडला तर इथल्या नागरिकांना मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागणार आहे, कारण इथल्या नागरिकांना जर इथल्या शेतजमिनीकडे जायचं म्हटलं, कुसूरच्या नागरिकांना शेतजमिनीकडे जायचं म्हटलं, त्याचबरोबर ऊसाची वाहतूक असेल किंवा शेतीमाल आणणं असेल यासाठी जाताना मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागणार आहे. रावडी येथील पूल काही दिवसापूर्वी पडला होता. तिथला पूल पडल्यानंतर प्रशासनाला तो पूल उभा करताना अनेक दिवस गेले होतं. प्रशासनाने तात्काळ याकडे लक्ष घालून हा कुसूर ते रावडी या दरम्यानचा हा निरा उजवा कालव्यावरचा पूल लवकरात लवकर दुरुस्त करण्याची मागणी कुसूरच्या ग्रामस्थांनी केलेली आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, कुसूर तालुका फलटण येथून.